न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
shrirampur येथे नगर परिषदेसमोर श्रीरामपूर विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीने संगमनेर नेवासा रस्ता तातडीने दुरुस्त करण्याबाबत आंदोलन करून मुख्याधिकारी श्रीरामपूर नगर परिषद यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की श्रीरामपूर शहराअंतर्गत संगमनेर नेवासा रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे रस्त्यावर अपघातांचे प्रमाण वाढले आहे. तसेच दुचाकीवरून प्रवास करणाऱ्यांना आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. शहरातील नागरिकांना यामुळे आर्थिक झळ सोसावी लागते आहे. सदर रस्ता होऊन काही महिने झाले असतानाच त्याची अशी दुरावस्था झाली आहे. आपण या विषयात तातडीने लक्ष घालून सदर विषय मार्गी लावावा ही श्रीरामपूर विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीने सदनशीर मार्गाने निवेदन देऊन विनंती करण्यात येत आहे. लवकरात लवकर हा विषय मार्गी न लावल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी बोलताना देण्यात आला आहे.
श्रीरामपूर शहरातील अत्यंत महत्त्वाचा असा नेवासा संगमनेर रस्ता आहे की ज्याला आपल्या शहरातील प्रत्येक नागरिकाला त्या रोडला रेल्वे स्टेशनला जायचं असेल, बाजारपेठेत जायचं असेल किंवा बस स्टँडला जायचं असेल किंवा ग्रामीण भागातून सुद्धा येणाऱ्या प्रत्येक माणसाला दिवसातून दोन तीन वेळेस त्या रोडला जावं लागतं. त्याची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. छोटे छोटे एवढे खड्डे पडलेले आहेत की जर तुम्ही उद्या मोठ्या गाडीत तुम्हाला जाणवणार नाही, पण छोट्या गाडीत ज्यावेळेस सर्वसामान्य नागरिक फिरतो त्याला इतका त्रास होतोय. अनेक आपल्या माता भगिनी त्या ठिकाणी त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, अनेक ज्येष्ठ नागरिक पडलेले आणि अनेक युवकांचा सुद्धा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामुळं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून मांडलेला आहे. आम्ही प्रशासनाला या ठिकाणी आव्हान पण केलं आणि चेतावणी पण दिली की आठ दिवसामध्ये हा रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, अन्यथा याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही भविष्यकाळात करू.
श्रीरामपूर नगरपालिकेमध्ये तीन वर्षापासून प्रशासक आहे, त्यामुळे ही नगरपालिका अधिकाऱ्यांच्या हातात गेलेली आहे. प्रशासक या ठिकाणी बसतात, लोकप्रतिनिधी कोणी नाही आहे. आणि ज्या लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा होती की हे जरा थोडंसं लक्ष देतील, कारण असं वाटलं होतं की श्रीरामपूरमध्ये आता एकच लोकप्रतिनिधी शिल्लक आहे, ते लक्ष देतील, परंतु त्यांनीही त्या ठिकाणी काही लक्ष न दिल्यामुळं आज श्रीरामपूरची एकदम बकाल अवस्था झाली आणि रस्त्याची अवस्था तर इतकी वाईट झाली आहे की रस्ते न पाहण्यासारखे आहेत. पन्नास लाखाच्या कार्निवल गाडीमध्ये फिरल्यावरती रस्ते कसे झालेत हे जाणवणार नाहीत. ज्यावेळेस खरं खरं दोन चाकी गाडीवरती बसून त्यावेळेस फिरतील त्यावेळेस त्यांना ज्यावेळेस आदळतील त्यावेळेस कळेल की रस्त्यांची अवस्था कशी झालेली आहे. आज या प्रशासनाला जाग आणण्यासाठी जाग आणण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागलेलं आहे. आणि जर या ठिकाणी जर प्रशासनाला जर लवकरात लवकर रस्ते नाही केले तर आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करू.
यावेळी माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, हेमंत ओगले, सुधीर नवले, अण्णासाहेब डावखर, रितेश रोटे, रियाज पठाण, राजेंद्र सोनवणे, सुभाष पोटे, बाबासाहेब दिघे, राजेंद्र पाऊलबुद्धे, आशिष धनवटे, के सी शेळके, संजय गोसावी, जावेद शेख, फयाज कुरेशी, निसार कुरेशी, अनिल लबडे, रितेश शेळके, विलास दाभाडे, राजू चक्रनारायण, तुकाराम बोडखे, भारत पवार, प्रकाश थोरात, सागर दुपाटी, अशोक जगदने, संतोष उगले, सुनील ससाने, विलास लबडे आदींसह काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, श्रीरामपूर.